माझं नाव तेजस्विनी अनुजा प्रणव गाडगीळ आहे. माझं नाट्यछटेचं नाव आहे सुट्टीतली मज्जा. आई आई, तुला माहिती आहे का, माझ्या ना सगळ्या मित्रमैत्रिणींना सुट्टीमध्ये गावाला जातात. आपण पण कुठे जायचं का? काय, आपण सगळेजण शिमल्याला फिरायला जातोय? अरे वा, मी तर पहिल्यांदा बर्फ पाहणार, खूप मज्जा येणार. आई थांब, मी आत्ता ना माझ्या ना आत्ता जाऊन ना माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना सांगते की आम्ही पण शिमल्याला जातोय. रिद्धी, आराध्याजी, तुम्हाला माहिती आहे का, आम्ही पण शिमल्यामध्ये जाणार आहोत. मला तर खूप मज्जा वाटणार आहे. मी तर पहिल्यांदा बर्फ पाहणार आहे. आई, कुठले कपडे घेऊ बरं? तिथे खूप थंडी असेल ना? हा स्वेटर घेऊ का फुल बाह्यातला टी शर्ट घेऊ? हा जीन्स घेऊ का लेगिंग्स घेऊ? आई, सॉक्स कुठले घेऊ? हां आई, ग्लव्ह आणि मफलर्स तर मी घेतलेत. हे वाले सॉक्स घेते, ही जीन्स घेते, ही लेगिंग्स आणि फुल बाह्यातला टी शर्ट आणि स्वेटर घेते. आई पटकन चल ना, माझी बॅग पॅक करून झाली आहे, टॅक्सी खालती येऊन उभी झाली आहे. वा, बसलो आम्ही एरोप्लेनमध्ये. आई, इथून आपलं घर दिसेल का? काय नाही दिसणार? ठीक आहे, मग तर मी खिडकीच्या बाजूला बसूनच खिडकीमधून सगळी गंमत पाहणार. Thank you.